ठेव सगळ्यांच्या डोक्यावर ठेव, व्यवस्थित ठेव, हालू नका रे वही ठेवताना. समोर बघायचं समोर. आणि मी वन टू थ्री स्टार्ट म्हटलं की चालायला सुरू करायचं आणि आपल्या डोक्यावरची वही पडू द्यायची नाही. ठेव ठेव लवकर, अजून सुरू व्हायचं आहे. आपल्या डोक्यावरची वही पडू द्यायची नाही. हा, तयार का सगळे? विराज तयार का? वन टू थ्री स्टार्ट. या सावकाश सावकाश या, वही पडली की बाजूला व्हायचं. चालत राहा चालत राहा, चला या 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 या, पट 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 पट, या लवकर या लवकर. कोण जिंकतंय बघू शेवटपर्यंत. कोण जिंकतंय कोण जिंकतंय ह्यातलं? सायराज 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 टाळ्या वाजवा. डोक्यावरची वही पडू द्यायची नाही, शेवटपर्यंत डोक्यावर वही राहिली पाहिजे. ज्याची राहील तो जिंकेल, वही पडू द्यायची नाही. हा, तयार का सगळे? वाऱ्यानं उडायला लागले वाऱ्यानं. हा सरका, तयार का? वन टू थ्री स्टार्ट. चला या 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 पटकन, चला चला, कोण येते कोण येते कोण येते कोण येते शेवटपर्यंत. या या लवकर या लवकर या लवकर या लवकर या लवकर या लवकर. कोण आला कोण आला? राज राज. हा सरका. वन टू थ्री स्टार्ट. या चला चला पटकन पटकन पटकन, फास्ट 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 फास्ट. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही सार्थक, हात लावायचा नाही. ये लवकर, फास्ट फास्ट या फास्ट या फास्ट या फास्ट या फास्ट या. कोण?
या One two three start. आता मी One two three start. ये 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 Aditi. One two three start. ये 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 या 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 Shreya Shreya. Shruti Afia. One two three start. Ananya. One two three start. One two three start.